तलाठी कॉलनी, गोविंदनगरी, शाहूनगर या परिसरात, म्हणजे या परिसरामध्ये सालाबाराप्रमाणे यावर्षी देखील रस्त्यांची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि गोविंदनगरी आणि शाहूनगर, तलाठी कॉलनी या परिसरामध्ये होणाऱ्या जनतेचे हालेचं दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, असंच आमच्या गोविंदनगरी, तलाठी कॉलनी, शाहूनगर या परिसरातून मागणी होत आहे. माझे मित्र RS Patil sir या बाबतीत अजून सखोल बोलतील.
आजच्या या प्रसंगी साधारणतः 5 वर्ष नगरपालिकेची सत्ता आणि 3 वर्ष प्रशासक अशा या पार्श्वभूमीतनं हेतू पुरस्कार आपला 10 नंबर आहे ना, साधारणतः आपला हा 9 नंबर वार्ड निव्वळ 80% राजकारण करून 20% सुद्धा सेवा या वार्डात झालेली नाही आहे. नाही केलं तर, जर केलं तर फायदा होतो ना, आणि नाहीच केलं तर त्याचा जास्त दुपटीने दुसऱ्याला फायदा होतो. त्याच्यासाठी त्यांनी हा वार्ड हेतू पुरस्कार पूर्ण पाचोरा शहरामध्ये, पाचोराच्या बाहेर जिथे आज प्लाटीकरण नाही आहे, जिथे मोठमोठ्या बिल्डर्स लोकांनी जमिनी घेऊन प्लाट केलेले आहेत, त्या ठिकाणी रोड झालेले आहेत. आणि सर्वात जुनी कॉलनी म्हटलं तर ही तलाठी कॉलनी आहे, सर्वात जुनी कॉलनी. तर आज इथे अशी परिस्थिती आहे, लहान लहान मुलांचे इतके हाल होतात की साधारणतः आमच्या घराजवळ गाड्या लावून पुढे जाण्याचं गोविंदनगरी असेल, भाग्यलक्ष्मी असेल, इथे गाड्या लावून आणि ते पाण्या पावसात चालले जातात. कित्येक वेळा ह्या डबक्यामध्ये लेडीज पडलेले आहेत. त्याचप्रमाणे ते 4 बंगले आहेत, तिथे सुद्धा परवा 8-10 दिवसापूर्वी आपले जाधव डॉक्टर यांच्या मिसेस पडल्या आहेत. त्याचप्रमाणे आपलं श्रद्धा मार्बल त्याच्यासमोर सुद्धा परवाच महाजन दादा ते पडून गेले, आज त्यांना बालतडा गेलेला आहे. हेच इथं सन्माननीय संजय नाना यांनी तसेच रंजनाताई यांनी सुद्धा खूप वेळा पाठपुरावा केला. आमच्या सहित आम्ही तिथे मोर्चासुद्धा नेला. त्यावेळेला शिव बावीसकर ताई होत्या, मॅडम होत्या, आता बदलल्या वाटतं. त्यावेळेला आम्ही नानासाहेब सर्व गेलो, आम्हाला खाली फक्त आश्वासन दिले गेलेले आणि 7 वर्ष, साधारणतः 8 वर्ष आम्हाला आश्वासनच मिळत आहे. या वार्डाकडे चांगल्या पद्धतीने त्यांनी लक्ष द्यावं असल्यामुळे आज स्वतः संजय नाना वाघ.
गटनेते राष्ट्रवादी नगरपालिका आणि नगरसेवक माजी यांनी आज साधारणतः 50 ते 60 डंपर या कॉलनीमध्ये थेट भास्करनगर, तलाठी कॉलनी, गोविंदनगरी आणि ते जिथे जे काही काही प्रॉब्लेम असेल तिथे आज मुरुम टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. मी तर म्हणतो त्यांनी हा स्वतः खर्च करून मी त्यांना धन्यवाद देतो की ह्या ना काही काय असेना 1-2% काय असेना नागरिकांची सोय केलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की याचासुद्धा काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव ताबडतोब व्हावा. आम्हाला असं सांगितलं जातं घडोघडी पाहिजे आणि त्यांना तिथून जा म्हणून सांगितलं आणि ते निघून आले. एवढंच माझं असं म्हणणं आहे की या परिसरात काम चांगलं झालं पाहिजे. सर्वांना माझी सर्वांच्या कॉलनीच्या सर्व परिसराच्या.